आज मी तुम्हाला fansachi biryani बनवून दाखवणार आहे आणि खरंच सांगते, या बिर्याणीची चव जवळजवळ chicken biryani सारखीच असेल. काय आहे ना, उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यामध्ये नॉनव्हेज खाल्लं की उष्णतेचा त्रास जास्त होतो. त्यापेक्षा तुम्ही ही fansachi biryani ट्राय करून बघा, शरीरातील उष्णताही कमी होईल आणि नॉनव्हेज बिर्याणीसारखी चव तुम्हाला या व्हेज फणस बिर्याणीमध्ये चाखता येईल. यासोबत इन्स्टंट बुंदी रायतासुद्धा बनवूया. उन्हाळ्यासाठी सर्वात परफेक्ट मेनू आहे. लगेच सुरुवात करूया. तर यासाठी मी इथे कच्चं फणस घेतलेलं आहे. तर मी सुरुवातीला फणसाची भजे बनवणार होती, पण माझा बेत बदलला, मी fansachi biryani बनवायचं ठरवलं. तर यासाठी मी काप थोडे छोटे करून घेतलेले आहे, पण तुम्ही यापेक्षा मोठे काप केले तरीही चालेल. आता आपल्याला फणस उकळायचं आहे, त्यासाठी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये मी मीठ आणि हळद घातलेली आहे आणि फणसाचे तुकडे यामध्ये घालायचे आहे. तर biryani बनवण्यासाठी फणसाचे थोडे मोठे काप केले तरीही चालतील. आता फणस जेव्हापर्यंत उकडते आहे आपण बाकी गोष्टी तयार करून घेऊया. तर फणस biryani बनवण्यासाठी सर्वात आधी बिर्याणीसाठी जो कांदा चिरला जातो तो कसा चिरायचा ते आपण बघूया. तर इथे मी दोन मोठ्या आकाराचे कांदे वापरणार आहे. तर सुरुवातीला एक मोठ्या आकाराचा कांदा मी घेतलेला आहे. तर हा कांदा आपल्याला अगदी पातळ असा चिरून घ्यायचा आहे. तर एक जो मोठा कांदा मी घेतलेला आहे तो मी तळून घेणार आहे आणि दुसरा जो कांदा आहे तो आपण फोडणीसाठी वापरणार आहोत. तर सुरुवातीला जो आपण तळणार आहोत तो कांदा कसा चिरायचा ते बघूया. तर सुरुवातीचा कांदा आपल्याला अगदी पातळ चिरायचा आहे आणि याच्या स्लाइसेस आपल्याला वेगवेगळ्या करून घ्यायच्या आहे. तर जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते आहे त्या पद्धतीने याला चिरायचं आहे, अगदी पातळ पातळ याच्या स्लाइसेस करायचे आहे. तर यामुळे काय होतो, कांदा तळल्यानंतर छान कुरकुरीत असा होतो, कारण बिर्याणीमध्ये खरी चव ही तळलेल्या कांद्याचीच येत असते, म्हणून तळलेला कांदा हा बिर्याणीसाठी खूप आवश्यक असतो. त्यासाठी कांदा कसा चिरायचा हे खूप महत्त्वाचं असतं. तर बघू शकता, कांदा चिरल्यानंतर याला मी या पद्धतीने मोकळं करून घेतलेला आहे. म्हणजे हा तळत असताना छान मोकळा मोकळा होतो आणि कुरकुरीत सुद्धा होतो आणि छान लालसर तांबूस तळला जातो. दुसरा एक मोठा कांदा सुद्धा मी चिरून घेतलेला आहे आणि तसाच पातळ चिरून घेतलेला होता. एक टमाटर मी असं उभ्या आकारामध्ये चिरून घेतलेलं आहे आणि हे सुद्धा पातळ असं चिरून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जर यामधला रस काढून घ्यायचा असेल तर बिया आणि रस तुम्ही वेगळा करून घेऊ शकता. एक मोठा टमाटर आणि एक छोटा टमाटर मी इथे घेतलेला आहे. तर फणस मी इथे अर्धा किलो घेतलेलं होतं आणि तांदूळ मी 3 कप असे वापरणार आहे. तर जी biryani मी बनवते आहे ती 4 लोकांसाठी आहे, त्यानुसार सर्व प्रमाण इथे घेतलेलं आहे. तर काही तिखट असलेल्या आणि काही कमी तिखट असलेल्या मिरच्या मी उभ्या अशा चिरून घेतलेल्या आहे. आता इथे फणस बघू शकता व्यवस्थित शिजला गेलेला आहे. तर इथे फणस आपल्याला 90% शिजवायचा आहे. आपण बिर्याणीला जेव्हा दम देऊ त्यावेळी सुद्धा फणस शिजणार आहे, त्यामुळे ओव्हरकुक करायचं नाही. आता यातलं सर्व पाणी मी निथळून घेतलेलं आहे आणि ही आपण बाजूला ठेवूया.
तेव्हापर्यंत काही खडे मसाले आपल्याला लागणार आहे. तर इथे मी छोटी विलायची 2 घेतलेली आहे, एक तेजपत्ता घेतलेला आहे, कलमी घ्यायची आहे, सोबतच स्टारफूल घेतलेला आहे. नसेल तर तुम्ही स्टारफूल स्किप करू शकता. एक मोठी विलायची घेतलेली आहे, 4 ते 5 लवंग आणि 10 ते 12 आपल्याला मिरे घ्यायचे आहे. तर इथे खडे मसाले घेऊन झाल्यानंतर आपल्याला इथे कांदा तळायचा आहे. तर तेल हे कडकडीत गरम करायचं आहे आणि हा कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर जो कांदा मी अगदी पातळ चिरून घेतलेला होता आणि मोकळा करून घेतलेला होता तो मी तळून घेतलेला आहे आणि छान लालसर तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला तळायचा आहे. या कांद्यामुळेच बिर्याणीला खूप छान चव येते. अगदी मार्केटसारखी जी chicken biryani असते ना तशीच चव येणार आहे. तर कांदा तळून झालेला आहे, एका टिश्यू पेपरवर मी वेगळा काढून घेतलेला आहे. आता आपल्याला फणससुद्धा तळून घ्यायचा आहे. फणस तळल्यामुळे बिर्याणीला चव खूप छान येते. तर याला सुद्धा आपल्याला हाय फ्लेमवर तळायचं आहे आणि तेल जेव्हा कडकडीत गरम असेल तेव्हाच फणस घालायचं आणि 2 ते 3 मिनिटांसाठी हाय फ्लेमवर याला आपल्याला तळून घ्यायचं आहे. आता फणस तळून झाल्यानंतर एका टिश्यू पेपरवर मी बाजूला काढून घेते आहे. तुम्हाला जर फणस तळून घ्यायचं नसेल तर तुम्ही ही स्टेप स्किप करू शकता, पण फणस तळल्यामुळे बिर्याणीला चव खूप छान येते. आता आपल्याला तांदूळ शिजवायला घालायचा आहे. त्यासाठी मी इथे 2 ग्लास एवढं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. सोबतच गरम दुधामध्ये मी केशरही घालते आहे, कारण बिर्याणीमध्ये केसर नक्की घातलं जातं, केसरयुक्त दूध घातलं जातं. तर त्यासाठी मी दुधामध्ये केसर घातलेलं आहे. तुमच्याकडे जर केसर अवेलेबल नसेल तर तुम्ही केवडा जलाचा वापरसुद्धा करू शकता. जर असेल तर इसेन्स घातला तरीही चालेल. आता बिर्याणीचा भात शिजवण्यासाठी मी इथे तांदूळ मोजून घेते आहे. तर 3 कप कालीमुच तांदूळ मी इथे घेतलेले आहे. पण biryani बनवण्यासाठी बासमती तांदूळाचाच वापर केला जातो, पण मी इथे कालीमुच तांदूळाचा वापर करते आहे. या तांदळाला सुद्धा खूप छान सुगंध असतो आणि याची जी biryani आहे ही बिर्याणीसुद्धा खूप चविष्ट बनते. पण तांदूळ वापरत असताना जुना तांदूळच वापरायचा आहे, त्यामुळे biryani छान मोकळी मोकळी होते. तुम्ही जर नवीन तांदूळ वापरला तर खूप गाचट अशी biryani तयार होते आणि ती चवीला छान लागत नाही. तर इथे मी अगदी मोजकं पाणी घातलेलं होतं, 2 ग्लास पाणी घातलेलं होतं. हाय फ्लेमवर सुरुवातीला शिजवायचं. बबल्स यायला लागले की गॅसची फ्लेम अगदी लो करायची आहे आणि 5 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. तर शिजवत असताना तुम्ही यामध्ये थोडा लिंबाचा रस आणि तेलही घालू शकता. मी फक्त तेलच घातलेलं होतं. आणि तांदूळ आपल्याला 90% शिजवायचा आहे, थोडा यामध्ये बाईट राहायला हवा. बिर्याणीसाठी जो तांदूळ शिजवला जातो म्हणजे जो बासमती तांदूळ शिजवला जातो तो 90% शिजवल्यानंतर त्यातलं पाणी निथळून घेतलं जातं. पण मी इथे पाणी न निथळताच हा भात शिजवलेला आहे, त्यामुळे जो भातामध्ये गोडपणा असतो किंवा सुगंध असतो तो निघून जात नाही आणि यामधले जे न्यूट्रिएंट्स असतात ते सुद्धा निघून जात नाही. तर या पद्धतीने तुम्ही करू शकता किंवा जशी ऑथेंटिक पद्धतीने biryani बनवली जाते त्या पद्धतीने तांदूळ शिजवून घेऊ शकता. आता आपल्याला biryani बनवायची आहे, त्यासाठी मी कढईमध्ये जे फणस तळलेलं तेल उरलेलं होतं तेच घातलेलं आहे. शहाजिरं घालायचं आहे आणि जे खडे मसाले आपण घेतलेले आहे ते मंद आचेवर 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचे आहे. आता जो दुसरा चिरून घेतलेला कांदा होता तो मी यामध्ये घातलेला आहे आणि हा कांदा आपल्याला छान सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे.
आता यामध्ये मी एक मोठा चमचा ठेचून घेतलेलं लसूण आणि आलं घातलेलं आहे. हे सुद्धा आपण 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घेऊया. सुक्या मसाल्यांमध्ये एक मोठा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि 1 चमचा चाट मसाला घातलेला आहे. सोबतच आपण चिकन मसाला सुद्धा घालतो आहे. तर चिकन मसाला तुम्हाला नसेल घालायचा तुम्ही स्किप करू शकता. एक मोठा चमचा घालायचा आणि शाही biryani मसाला जो आहे तो 2 मोठे पॅकेट मी घातलेले आहे, म्हणजे 10-10 रुपयाचे जे पॅकेट्स मिळतात ते 2 पॅकेट्स मी घातलेले आहे. biryani मसाला स्किप करू नका, यामुळे चव छान येईल. तर घरगुती कसा बनवायचा ते सुद्धा मी लवकरच तुम्हाला शेअर करेल. तर biryani मसाला तुम्ही घरीही बनवू शकाल. तर सोबतच मी इथे टमाटर सुद्धा घातलेला आहे, यामुळे मसाले जळणार सुद्धा नाही. टमाटर आपल्याला थोडे मऊ पडू द्यायचे आहे. मी सोबत थोडं गरम पाणी घालते आहे आणि एकदा व्यवस्थित मिसळून घेऊया, म्हणजे मसाले जळणार नाही आणि टोमॅटो नीट शिजल्या जाईल. आता जे फणस आपण तळून घेतलेलं होतं हे सुद्धा सोबतच घालूया आणि एकदा मी व्यवस्थित मिसळून घेते आहे. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. आपण याची लेअरिंग करणार आहोत, त्यामुळे फणसामध्ये आणि जे आपण भात शिजवून घेतलेला होता ना त्यामध्ये आपल्याला वेगळं वेगळं मीठ घालायचं आहे. तर एकदा याला व्यवस्थित मिसळून घ्यायचं. आता जो भात आपण शिजवून घेतलेला होता त्यामध्ये सुद्धा चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित एकदा आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. तर भात आपल्याला शिजवल्यानंतर एखाद्या परातीमध्ये काढून फॅनखाली गार करून घ्यायचा आहे, म्हणजे छान मोकळा होतो, ओव्हर कुक होत नाही. लगेच कुकिंग प्रोसेस थांबल्यामुळे मोकळा मोकळा भात तयार होतो. आता इथे बघू शकता भाजीसुद्धा शिजून तयार झालेली आहे. वरून मी इथे जो तळून घेतलेला कांदा होता तोही घातलेला आहे, सोबतच चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि ज्या मिरच्या आपण उभ्या चिरून घेतलेल्या होत्या त्याही घातलेल्या आहे. आपण आता लेअरिंग करतो आहे, तर मी ती सिंगलच लेअर करते आहे. तुम्ही याची डबल लेअरसुद्धा करू शकता. भाजी जर तुम्ही वेगळी काढून घेतली तर एक लेअर भाताची आणि एक लेअर भाजीची असंही तुम्हाला करता येईल. सोबतच थोडा पुदिना घालायचा आहे. माझ्याकडे खूप जास्त अवेलेबल नसल्यामुळे मी अगदी थोडा घातलेला आहे, पण तुमच्याकडे जर जास्त पुदिना असेल तर आपण भाजीचे वरसुद्धा घालू शकतो, त्यामुळे सुद्धा छान चव येईल. आता सर्वात वरची लेअर मी तळलेल्या कांद्याची घातलेली आहे. तर या पद्धतीने कांदा पसरवून घ्यायचा. ज्या स्प्लिट केलेल्या मिरच्या आहेत त्याही घातलेल्या आहे आणि केशरयुक्त जे दूध आपण तयार केलेलं होतं ते घातलेलं आहे. जसं मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं, केसर जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही केवळा जलचाही वापर करू शकता, त्यामुळे सुद्धा अगदी मार्केटसारखी chicken biryani कशी असते तशीच चव या बिर्याणीला येईल. आता या बिर्याणीला दम द्यायचा आहे, त्यासाठी मी लोखंडाच्या तव्यावर ही कढई ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि वरून मी सिल्वर फॉईल पेपर लावलेला आहे. तुमच्याकडे हा पेपर अवेलेबल नसेल तर तुम्ही झाकण लावायचं आहे आणि सर्व कडेनी आपल्याला ओली कणिक लावून याला बंद करायचं आहे. असंही करता येईल. 5 मिनिटांसाठी आपण दम देऊया. तेव्हापर्यंत मी एक बुंदी रायता तयार करते आहे. यासाठी दही घेतलेलं आहे, यामध्ये साखर, सोबतच मी काळं मीठ घातलेलं आहे, कोथिंबीर, चिरलेल्या हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे आणि याला या पद्धतीने फेटून घ्यायचं आहे. तर हा इन्स्टंट रायता पण तयार केलेला आहे. खूप छान लागतो चवीला आणि या बिर्याणीबरोबर तर खूप भन्नाट लागतो. सोबतच जी खारी बुंदी विकत मिळते ती बुंदी घालायची आहे आणि मिसळून घ्यायचं आहे.
तर इथे आपला बुंदीचा इन्स्टंट रायता तयार झालेला आहे. अतिशय चविष्ट लागतो आणि शरीराला थंडावा सुद्धा देतो. तर नक्की एकदा करून बघा, या बिर्याणीबरोबर खाऊन बघा, तुम्हाला खूप आवडेल. आता 5 ते 10 मिनिट झालेले आहे, आपण बघूया. वा, किती मस्त दिसते आहे आणि घमघमाट सुटलेला आहे. तुम्ही एकदा ही biryani तर नक्की ट्राय करून बघा, कारण उन्हाळ्यामध्ये विशेष करून फणस मिळतं, तर एकदा तरी तुम्ही नक्कीच बनवून बघायला पाहिजे. माझ्या आग्रहाखातर तरी नक्की बनवा. तर रंग बघू शकता तुम्ही, अगदी chicken biryani जशी दिसते ना, दिसायलाही तशीच दिसते आणि चवीलाही अगदी chicken biryani सारखीच लागते. तर इथे आपण रायतासुद्धा सर्व करून घेतो आहे आणि सोबतच fansachi biryani. तर हा मेनू तुम्ही सकाळी लंचसाठी सुद्धा बनवू शकता, रात्रीच्या डिनरसाठी सुद्धा परफेक्ट आहे. उन्हाळ्यामध्ये काय असतं ना, आपलं नेहमीचं जे जेवण असतं, चपाती, भाजी, वरण, भात, भाकरी असं काही खायची बरेचदा इच्छा होत नाही. अशा वेळी बनवायला अतिशय सोपी असणारी आणि चवीला अतिशय भन्नाट लागणारी ही fanus biryani तुम्ही एकदा नक्की करून बघायला पाहिजे. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा. अशाच रेसिपी पुढे बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर ही रेसिपी हिंदीमध्ये बघण्यासाठी gharoghari annapurna या हिंदी चॅनललाही सबस्क्राईब करा. लवकरच भेट होईल, तोपर्यंत धन्यवाद.